हे जी सायबर हा जो क्राईम आहे हा मोठ्या प्रमाणात वाढते आहे, हे या उत्तराच्या आकड्यामध्ये पाहायला मिळतं. अध्यक्ष महाराज, 2022मध्ये 19,408, 2023मध्ये 22,191 आणि 2024मध्ये आपण गेलो अध्यक्ष महाराज जवळपास 26,440 आणि अध्यक्ष महाराज जवळपास 1,504 सायबर गुन्ह्याची नोंद करण्यात आली, अशा पद्धतीचं उत्तर दिलं.
ते बोललात ना मगाशी, पण बोललात ना.
अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये एक माननीय मुख्यमंत्री महोदय आपला विभाग असल्यामुळे आपण याच्यात उत्तरात लिहिलं आहे की तथापि दरम्यानच्या कालावधीत इतर जिल्ह्यातील किंवा इतर राज्यातील माननीय न्यायालयाने याच्याकडे दाखल दाव्यामधील पीडितांना फसवणुकीची रक्कम मिळण्याबाबतचे आदेश उपरोक्त आदेशापूर्वी पारित केल्यास संबंधित बँका सदर बँक खात्यातील रक्कम त्या पीडितास देते. अशावेळी आपल्याकडील पीडितास सदर फसवणुकीची रक्कम न मिळता बँक झिरो बॅलन्स असे उत्तर देते. आणि अशा पद्धतीचं बँकेचं सुद्धा जसं आपल्याला सायबर क्राईम जो चाललेला आहे आणि ते आपल्यापेक्षा फास्ट आहेत, पण त्याप्रमाणे बँका ज्या आहेत की लोकांचे पैसे सुरक्षित ठेवणं त्यांची पण जबाबदारी आहे. पण आपल्याला असं चित्र पाहायला मिळत नाही. ते पैसे कुठे गेलेत, काय गेले त्याचं काही घेणं देणं नाही. अनेक ठिकाणी मॅसेज पण पाठवत नाही त्यांना. आणि त्याच्यामुळे मंत्री महोदयांनी जे आत्ता राज्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की तातडीनं समजा आम्हाला कळवलं, अरे त्यांना माहीतच नाही झालं, मॅसेजच गेला नाही, तर अशा वेळेस सगळे प्रश्न होणार. आणि विशेष करून आपण जवळपास सगळ्यांना बँकेत पैसे ठेवायला सांगितलेले आहेत आणि जे बिचाऱ्यांना माहीतच नाही ते काय मेसेज येतो काय नाही आहे, तर अशा वेळेस ही परिस्थिती गंभीर होणार आहे. तर म्हणून बँकांना सुद्धा आपल्याला याच्यामध्ये आणावं लागणार आहे. सायबरचे जे काही आपले अधिकारी असतात त्यांना आपल्याला सांगावं लागणार आहेत. आमच्याही मतदारसंघात अशीच घटना झाली आणि त्या वेळेस सांगितलं की मी या बँकेवर वाल्यांनाच गुन्हा दाखल करा, त्यांनी त्याचा मोबाईल नंबरच बदलून टाकला परस्पर आणि ते पैसे त्याचे काढून घेतले. गरीब माणूस, लाईनमॅन होता, त्याचं रिटायरमेंट झालं, त्याला थोडेफार पैसे मिळाले, त्याचे सगळे पैसे काढून टाकले. आणि म्हणून आम्ही आमच्या SPला सांगितलं की त्याच्या बँकेवाल्यालाच गुन्हा दाखल करा. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये आणि आपल्यासारखे विभागातले गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असल्यानंतर हे सायबर गुन्हे कसे कमी करता येईल आणि बँकांना सुद्धा कशी चाप लावता येईल या पद्धतीचं आपण सांगितले तर राज्यातली जनता आश्वस्त होईल.
माननीय अध्यक्ष महोदय, मुळातच आता RBIने बँकांना एक सर्क्युलर दिलेला आहे आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये पूर्वी बँका हात झटकायच्या, आता बँकेची चुकी, त्यांच्या कर्मचाऱ्याची चुकी किंवा त्यांनी SOP follow केली नसेल तर ती सगळी नुकसान भरपाई बँकांनी द्यायची आहे. आता असा RBIने नियम केला आहे. आता फक्त प्रॉब्लेम कुठे येतोय की आपण बँकांना सांगतो फ्रीज करा, फ्रॉड झालेला आहे, एका अकाउंटमधनं दुसऱ्या अकाउंटला गेलं, दुसऱ्या तिसऱ्या अकाउंटला फ्रीज ते करतात, पण फ्रीज केल्यानंतर ते पैसे परत मिळण्याकरता वर्षे वर्ष, दोन दोन वर्ष लागतात. ते डिफ्रीजिंगमध्ये प्रॉब्लेम आहे. तर त्या संदर्भात आम्ही आता RBIला विनंती करतोय की RBIने जर पोलिसांनी सर्टिफाय केलं तर त्यांनी तो अकाउंट डिफ्रीज केला पाहिजे आणि ते पैसे परत दिले पाहिजेत, अशा प्रकारे आपण सांगितलं. आता मुळामध्ये जे फ्रॉड होत आहेत ना, हे कसे होत आहेत की फिशिंगचे फ्रॉड्स आहेत, म्हणजे तुमचा OTP सांगा, तुमचा पिनकोड सांगा, अशा पद्धतीनं ते होत आहेत. त्यातही आपली जी 1945 आणि 1930 असे जे दोन नंबर आहेत, तर जे फिशिंगने होतात त्याच्यामध्ये SMS जातो आणि तो जो काही अकाउंट होल्डर आहे त्याला ते समजतं माझ्या ह्याच्यातनं गेले. त्यांनी ते समजल्याबरोबर जर 1930 आणि 1945 कुठल्याही नंबरवर केला तर आत्ता आपल्याकडे इतकी ॲडव्हान्स सिस्टीम आहे, कारण आपण हे जे सेंटर ऑफ एक्सलन्स केलं आहे याच्यामध्ये सोशल मीडियाचे हँडल्स आपल्या याच्यावर आहेत, सगळ्या बँका आपल्याशी कनेक्टेड आहेत. पूर्वी आपल्याला ज्या गोष्टींकरता केंद्र सरकारच्या एजन्सीकडे जावं लागायचं ते आता आपल्याशी इंटिग्रेटेड आहे, त्यामुळे आपण ते पैसे लगेच थांबवू शकतो. यात प्रॉब्लेम कुठे येतो? प्रॉब्लेम जेव्हा लोक 4 तासांनी 5 तासांनी कंप्लेंट करतात त्यावेळी अनेकदा हे गुन्हेगार भारताच्या बाहेरच्या अकाउंटला ते ट्रान्सफर करतात आणि मग आपल्याला आणि अशा राज्यामध्ये अशा देशामध्ये जातात, भारताच्या बाहेर गेलं तरी हरकत नसते, पण अशा देशात नेतात की ज्या देशाशी आपली ट्रिटी नाही आहे आणि मग तो प्रॉब्लेम होतो. म्हणून आपला आता आपण बघितलं असेल की अवेअरनेस हा खूप मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सुरू केला आहे. आपण बघितलं असेल तर आता आपण कोणालाही फोन लावला तर आपल्याला डिजिटल अरेस्टची ॲड ऐकावी लागते, पिन कोणाला देऊ नका म्हणून ॲड ऐकावी लागते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही जाणीव जागृती आपण करतोय. तथापि इतकी जाणीव जागृती करूनही चांगले चांगले लोक डिजिटल अरेस्ट करता पैसे देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अधिक जाणीव जागृती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून आम्ही निश्चितपणे करू.